केंद्रीय मंत्रिमंडळाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला असून ज्याचा आनंदोत्सव शिवसेना महिला जिल्हा प्रमुख सरोज पाटील यांच्यातर्फे CBD येथील जनसंपर्क कार्यालयात पक्षाचे उपनेते विजय नाहटा आणि उपजिल्हा प्रमुख रोहिदास पाटील यांच्या विशेष उपस्थितीत मिठाई वाटून जल्लोषात आनंद साजरा करण्यात आला. याप्रसंगी शिवसैनिकांनी एकमेकाला मिठाई भरवून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे आभार मानले.
मराठी भाषेला या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी अभिजात भाषेचा दर्जा दिला, त्याच्याबद्दल आम्ही सगळे त्यांचे खूप खूप आभारी आहोत. याचा पाठपुरावा शिंदे साहेब मागच्या 2 वर्षापूर्वी सातत्याने करत होते आणि त्यांच्या प्रयत्नाला यश आलं आणि अनेक वर्ष प्रलंबित असलेला हा प्रश्न सुटला. त्याच्याबद्दल शिंदे साहेबांचे लाख लाख आभार मी मानतो.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. कालच मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे. तुम्हाला माहितच आहे की आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब जेव्हापासून राज्याचे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून त्यांनी राज्याच्या हिताचा, राज्याच्या विकासाचाच प्रयत्न केलेला आहे. आज तुम्ही बघाल की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी अनेकांनी प्रयत्न केले, जवळजवळ 10 वर्षाहून अधिक काळ लोटला. तुम्ही बघाल मराठी भाषेचा इतिहास जर बघितला तर 2000 वर्षापूर्वीचा आहे आणि मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी कालच केंद्रीय मंत्रिमंडळात पाठपुरावा केला होता आणि ती मंजुरी मिळवून घेतली होती. तुम्ही आता बघताय की नवरात्री देवी शक्तीची उपासना चालू आहे, 9 दिवस महिलांचे उपवास चालू आहेत आणि काल नवरात्रीचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशीच आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे. खरोखर ही आमच्यासाठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. तसं बघायला गेलं तर राज्यातील 13 कोटी जनतेला हा अभिजात मराठी भाषेचा अभिजात दर्जा मिळाला आहे. तो उत्सवाचा क्षण आहे. प्रत्येक जण जल्लोष साजरा करत आहेत आणि खरोखर त्याचा जल्लोष साजरा करण्यासाठी मी आमचे आदरणीय उपनेते विजयजी नाहटा साहेब, विजयजी चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमची सर्व महिला आघाडी, महिला जिल्हा प्रमुख या नेतृत्वाखाली इथे जल्लोषाचा कार्यक्रम घेतला होता.
व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व सोबत senior field journalist forum Joshi यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, CBD, Navi Mumbai.